आनंद देवदत्त, ओम नमो आदेश. गिरनार पर्वत हे पर्वत म्हणजेच सर्व देवांचे देव प्रभू दत्तात्रय यांचे निवासस्थान म्हणून ओळखले जाते. तर गिरनार पर्वत या पर्वताला तपोभूमी म्हणून देखील ओळखले जाते. दत्त सांप्रदायिक प्रत्येकजण या पर्वतावरती दर्शनाकरिता निश्चितपणे जातात. यासोबतच नाथ सांप्रदायिक हे देखील आवर्जून गिरनार पर्वतावरती दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी नित्य जाणं येणं करत असतात. याचे आणखी एक वैशिष्ट्य असे की नाथ संप्रदायातील सर्वात मोठे शिष्य, ज्यांची सर्वात मोठे शिष्य म्हणून गणना केली जाते व सर्वात मोठे नाथ म्हणून ज्यांची गणना केली जाते असे श्री गोरक्षनाथजी यांचे मंदिर देखील गिरनार पर्वत येथे आहे. काही दिवसापूर्वी गिरनार पर्वतावरील श्री गोरक्षनाथ यांच्या मूर्तीचा शिरच्छेद करून त्या मूर्तीला बाहेर टाकण्यात आले व त्या मंदिराची विटंबना करण्यात आली. आम्ही दत्त सांप्रदायिक आहोत व प्रभू दत्तात्रयांचा प्रत्येक भक्त हा आमचा गुरुबंधू आहे आणि निश्चितच श्री गोरक्षनाथ यांची दत्तात्रय भक्ती ही सर्व प्रचलित आहे. गुरु दत्तात्रयांना आद्य गुरु मानणारे श्री गोरक्षनाथजी यांच्या मूर्तीची विटंबना केली हे ऐकून मनाला फार मोठे दुःख झाले. ज्याही कुण्या समाज कंटकांनी हे कार्य केले निश्चितच नाथ त्यांना माफ करणार नाहीत व आपल्या भक्ताची झालेली विटंबना ही प्रभू दत्तात्रय देखील कधीच माफ करणार नाहीत. पण करणाऱ्याला या गोष्टीचा विचार व्हायला हवा. का तुम्ही प्रभू दत्तात्रयाचे एवढे मोठी तपोभूमी असलेले ते स्थान, निवासस्थान असलेले स्थान व त्या ठिकाणी वाद का घालता? कशासाठी हा वाद? अहो, प्रभू दत्तात्रय सर्वांचेच आहेत, सर्व देवांचे देव आहेत. या निर्गुण निराकार परमात्म्याचं खरं जर सगुण स्वरूप पाहायचं तर त्या निर्गुण पादुकाच आपल्याला तिथे गिरनार पर्वतावरती पाहायला मिळतात. मग या निर्गुण तत्वामध्ये जे सर्व तत्व समाविष्ट झालेले आहेत अशा तत्वाचे मंदिर तेथे आहे. अहो, धर्म कुठलाही असो, संप्रदाय कुठलाही असो, प्रत्येक संप्रदाय हा या मूर्तीच्या पाठीमागील परब्रह्म तत्वाची ओळख दाखवतो.
आपल्या प्रत्येक धर्मातील गुरुवर्य हे देखील आपल्या जी कोणती मूर्ती आपल्यासमोर असेल आपल्या आराध्य दैवताची, या मूर्तीच्या पाठीमागील परब्रह्माची म्हणजेच त्या निर्गुण तत्वाची ओळख आपणास करून देतात. त्यांच्या अनुग्रहातून, त्यांच्या प्रवचनातून, त्यांच्या कीर्तनातून, भजनातून ते गुरुवर्य नित्य या निर्गुण निराकार परमात्म्याची ओळख आपणास करून देतात. आम्ही त्यांचेच पाईक, आम्ही आनंद सांप्रदायिक, दत्त सांप्रदायिक, परंतु या नाथ संप्रदायावरती जो झालेला हा अन्याय आहे व एका दत्त भक्तावरती झालेला जो अन्याय आहे हा निश्चितच माफ करण्यायोग्य नाही. कारण जो दत्त भक्त आहे तो आमचा गुरुबंधू आहे व श्री गोरक्षनाथजी यांच्या मूर्तीची झालेली तोडफोड व यांच्या मूर्तीचा झालेली विटंबना, शिरच्छेद ह्या गोष्टी निश्चितच लांछनास्पद आहेत. गुजरात सरकारने यावरती ताबडतोब कारवाई करून संबंधित जे कोणी आरोपी असतील या आरोपींना ताबडतोब अटक करावी. ते कुठल्याही धर्माचे असो, त्यांची मनशा सर्व समाजासमोर आम्हास दाखवावी की ही मूर्ती तोडण्यामागचं कारण काय. कारण त्या राजवटी केव्हाच निघून गेल्या हो, ज्या राजवटीमध्ये मंदिरं तोडली जायची, मूर्तीची विटंबना केली जायची. मग आजच्या या युगामध्ये जिथं आपण सर्व धर्म समभाव ही भावना जपून राहतो, या युगामध्ये हे कटकारस्थान का व कोण करतंय याचा छडाही निश्चित लावायला हवा. कारण गिरनार पर्वतावरती कोण जातं कोण येतं हे सर्व प्रचलित आहे. मग विनाकारण इतरांवर आरोप घालण्यापेक्षा यामागील आरोपी कोण आहे याचा छडा निश्चितपणे लावायला हवा व शासनाने कठोर कारवाई या आरोपीवरती करायला हवी. ही मागणी आम्ही आनंद दत्त संप्रदायाच्या वतीनं करतो. आनंद देवदत्त.